तहसीलदार दिसले की मला तहसीलदार व्हायचं, पी एस आय दिसले की पी एस आय व्हायचं. पण यात एक गोष्ट कॉमन होती की अधिकारी व्हायचं आणि लाल दिव्याच्या गाडीतच आपल्याला बसायचं आहे. इंजिनिअरिंग नंतर करत असतानाच अनेक कंपन्यांच्या प्लेसमेंट्स होतात. रजिस्टर पण केलं, पण मला इंटरव्ह्यूला जाऊच वाटलं नाही. अरे नाही, आपण विसरतोय की आपल्याला अधिकारी व्हायचंय. इंटरव्ह्यूच्या दिवशी रस्त्यातून परत आली आणि ते सर्व मी डोक्यातून काढलं आणि फिक्स केलं की मला राज्यसेवेचा अभ्यास करायचा आहे. दोन हजार एकोणीसला पहिला प्रयत्न दिला, त्यामध्ये पी एस आयची प्री मेन्स मी क्लिअर केली. त्याच्यानंतर फॉरेस्टची प्री मेन्स क्लिअर केली. परंतु स्वप्न हे उपजिल्हाधिकारीच होण्याचं असल्यामुळे मी इंटरव्ह्यूला गेली नाही पी एस आयच्या आणि फॉरेस्टच्या. त्यानंतर दोन हजार वीसचा दुसरी राज्यसेवेची प्री दिली, त्यामध्ये प्री मेन्स इंटरव्ह्यू क्वालिफाय झाले मी, परंतु पोस्टसाठी मला अगदी थोडे मार्क्स कमी मिळाले आणि त्यावर्षी मला पोस्ट मिळाली नाही. पाच दिवसानंतर दोन हजार एकवीसची मेन्स होणार होती आणि अशा परिस्थितीत तो निगेटिव्ह रिझल्ट समोर आला की मला आता पोस्ट मिळणार नाही आहे. घरातले सर्व नाराज झाले आणि आई तर माझी रडायला लागली, माझे काका काकासुद्धा रडायला लागले. मी त्यांना फोन केला आणि मी हसत हसत बोलली की अहो, मला वीसमध्ये पोस्ट मिळणार नाही हे मला माहिती होतं, परंतु एकवीसमध्ये मी राज्यात पहिल्या पाचमध्येच येईल अशी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.